Ojaswi, आज काय स्पेशल?
हो, नवीन वर्ष सुरुवात झाली आहे आणि आता मकर संक्रांत येत आहे, तर त्यासाठी आपण आज तिळगुळाचे लाडू आणि तिळगुळाची वडी बघणार आहोत. तर आज आपण बघणार आहोत तिळगुळाचे लाडू आणि तिळगुळाची वडी. तर त्यासाठी लागणारं साहित्य आपण बघूयात. इथे एक वाटी गूळ घेतलेला आहे, एक वाटी तीळ घेतलेले आहेत आणि शेंगदाणे घेतलेले आहेत. सेम लाडूसाठी आपण एक वाटी गूळ, एक वाटी तीळ आणि एक वाटी शेंगदाणे असं प्रमाण घेतलेलं आहे. थोडीशी वेलची पावडर लागणार आहे आपल्याला. तर आता आपण कुकरच्या एका शिट्टीमध्ये आपण हे सर्व बनवणार आहोत. तर त्यासाठी तर असे दोन सेपरेट भांडे घेतलेले आहे मी इथे आणि आपण एका भांड्यामध्ये असा हा गूळ काढून घेणार आहोत. हा किसून घेतलेला गूळ आहे आणि सेम असं दुसऱ्या भांड्यामध्ये पण आपण गूळ काढून घेणार आहोत. तसं गूळ आपण चिरून घेतलेला आहे आणि आपण आता हे कुकरला लावणार आहोत. तर हे बघू शकता तुम्ही, मी इथे कुकरचं भांडं घेतलेलं आहे. तर असे एक स्टँड टाकलेला आणि पाणी टाकलेलं आहे. तसं आपण कुकरचं भांडं याच्यामध्ये ठेवून घेणार आहोत आणि बरोबर याच्याच वरती अजून एक असं भांडं ठेवून घेणार आहोत आणि वरती असं प्लेट ठेवणार आहोत. गुळाच्या भांड्यामध्ये थोडं सुद्धा पाणी जाता कामा नये असं आपण पूर्ण हे पॅक करून घेणार आहोत आणि याला आपण कुकरचं झाकण लावून एक शिट्टी देऊन घेणार आहोत. तर आपण अशी एक कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये आता आपण तीळ छान भाजून घेणार आहोत. अगदी मंद आचेवरती पाच ते सात मिनिट आपण तीळ छान भाजून घेणार आहोत. दोन ते तीन मिनिट झालेले आहे. आपण तीळ छान भाजून घेऊयात. तीळ छान भाजून घ्यायचे आहेत. अगदी असं सोनेरी रंग येईपर्यंत आपण हे तीळ छान भाजून घेतलेले आहेत. इथे मी गावठी तिळांचा वापर केलेला आहे. हिवाळ्यामध्ये आपण तीळ खाल्ले पाहिजेत. तर इथे पॉलिशचे तीळ न घेता मी इथे गावठी तीळ घेतलेले आहेत. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही तुम्हाला जे अवेलेबल असेल ते तीळ तुम्ही इथे घेऊ शकता. तर तीळ आपण छान भाजून घेतलेला आहे पाच ते सात मिनिट. बघू शकता अशा रंगावरती आपल्याला तीळ भाजून घ्यायचे आहेत. सोनेरी रंग येईपर्यंत थोडंसं आपण तीळ भाजून घेणार आहोत. थोडंसं चटचट आवाज आला की समजून जायचं आपले तीळ छान भाजून झालेले आहेत. तर बघू शकता आपले तीळ इथे छान भाजून झालेले आहेत.
आता आपण हे काढून घेऊयात एका भांड्यामध्ये थंड होण्यासाठी. इथे आपल्याला गूळ बनवण्यासाठी आणि चिक्की बनवण्यासाठी आपण इथे हे सर्व साहित्य छान भाजून घेतलेलं आहे. तीळ छान पाच ते सात मिनिट भाजून घेतलेले आहेत आणि शेंगदाणे छान भाजून त्याची सालं काढून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने आपण ही सर्व तयारी पूर्वतयारी करून घ्यायची आहे. तर आपण पहिले लाडू बनवणार आहोत, त्यासाठी आपण इथे एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपण शेंगदाणे आणि तीळ असं आपण थोडंसं वाटून घेणार आहोत. जाडसर असं थोडंसं वाटून घ्यायचं आहे. तर हे छान असं पाच मिनिट तीळ आणि शेंगदाणे आपण मिक्स केलेले आहेत आणि हे असं आपण छान वाटून घेऊयात. तर बघू शकता आपण असं छान हे बारीकसर असं वाटून घेतलेलं आहे. शेंगदाणे आणि तीळ आपण असे छान बारीक असे वाटून घेतलेले आहेत. तुम्ही तो थोडंसं जाड ठेवायचं असेल तर तसंही ठेवू शकता, पण तुमच्या घरामध्ये अगदी वयस्कर लोक असतील किंवा कोणाला दाताचा प्रॉब्लेम असेल तर तुम्ही अशा पद्धतीने अगदी बारीक करू शकता. त्याच्याने दाताखाली चिकटणार नाही आणि दाताखालीही येणार नाही. असं छान बारीक करून घ्यायचं आहे. आणि तिळाला आणि शेंगदाण्याला आपोआपच तेल सुटतं, तर ते अशा पद्धतीने छान असं बारीक आपण वाटून घेतलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही इथे आपला गुळाचा पाक किती छान इथे बनवून तयार झालेला आहे. कुकरच्या एका शिट्टीमध्येच आपण हा पाक किती छान असा बनवलेला आहे. अगदी पाहिजे तशी कन्सिस्टन्सी आपल्याला पाकाची इथे कुकरच्या एका शिट्टीमध्येच बनवून तयार झालेली आहे. तर आता काय करायचं, आपण ह्याच्या ह्या मिश्रणामध्ये वेलची पूड घालणार आहोत आणि एक चमचा तूप घालणार आहोत. यांनी छान टेस्ट येते. असं आपण घालून घेऊयात आणि हे छान मिक्स करून घ्यायचंय. आणि इथे आपण हे बारीक केलेलं मिश्रण आहे ते याच्यामध्ये मिक्स करून घेऊयात. तर आपण आता हे छान मिक्स मिश्रण मिक्स करून घेऊयात. अगदी एकसारखं हे मिक्स मिश्रण मिक्स होतं. वेगळा असा पाक बनवण्याची याला गरज पडत नाही. हे बघा किती छान हे मिक्स झालेलं आहे. हे आपण वडीसाठी मिश्रण बनवून घेतलेलं आहे. तर छान असं आपलं हे मिश्रण इथे बनवून तयार झालेलं आहे.
किती एकजीव झालेला आहे बघू शकता तुम्ही लगेचच, हे किती छान असं एकसारखं झालेलं आहे. हे बघा किती छान असं बनवून तयार झालेलं आहे. तुमच्या घरात अगदी वयस्कर लोक असतील किंवा छोटे मुलं असतील तर त्यांना असं चावण्यासाठी अगदी सोपं हे मौसूद असं बनवून तयार होते लाडू आणि वडी. अगदी नवीन पद्धत आहे, रेसिपी नक्की ट्राय करा. बघा अशा पद्धतीने आपण हे छान मिक्स करून घेतलं आहे. किती छान हे मिश्रण आपलं झालेलं आहे इथे. तर ज्या भांड्यामध्ये आपण वडी सेट करायला ठेवणार आहोत त्याच्यामध्ये असं तळाला असं तूप लावून घ्यायचं आहे, जेणेकरून ते खाली चिकटत नाही. आणि असं आपण छान तूप लावून घेऊया त्या भांड्याला. आणि आता आपण हे सर्व मिश्रण या ताटामध्ये काढून घेऊयात. बघू शकता पीठ आपलं किती छान झालेलं आहे, मिश्रण किती छान झालेलं आहे आपलं. अशा पद्धतीने मी हे सर्व मिश्रण याच्यात काढून घेते. हे बघा किती छान आपलं हे सेट झालेलं आहे. असं स्पॅच्युला असेल तर त्याच्या साहाय्याने असं <clears throat> दाबून घ्यायचं आहे, सेट करून घ्यायचं आहे व्यवस्थित, म्हणजे वड्या छान पडतात आणि दिसायलाही छान दिसतं. हे बघा अशा पद्धतीने आपण हे छान पसरवून घेऊयात. खूप छान या वड्या बनवून होतात, अगदी मौसूद अशा होतात, कुठे कडक वगैरे अशा होत नाहीत. आणि पाकही आपला एकदम छान झालेला आहे. फक्त एकच शिट्टी घ्यायची आहे, जास्त शिट्ट्या घ्यायची गरज पण नाहीये. अशा पद्धतीने आपण हे छान बघा किती छान दिसत आहे आपलं हे मिश्रण. तर आपलं वडीचं मिश्रण इथे छान बनवून तयार झालेलं आहे. आपण याच्यावरती थोडेसे असे तीळ टाकून घेऊयात आणि हे छान असं थोडंसं दाबून द्यायचं आहे. आणि आता आपण हे छान सेट व्हायला ठेवून देऊया पाच मिनिटासाठी आणि मग नंतर आपण याच्या वड्या बनवून घेणार आहोत. तर बघू शकता तुम्ही किती छान आपलं हे वडीचं मिश्रण तयार झालेलं आहे. तर आता आपण लाडू बनवून घेऊयात.
आता आपण हे सेम भांडं घेणार आहोत आणि याच्यामध्ये आपण आता लाडू बनवणार आहोत. तर थोडेसे शेंगदाणे मी असे जाडसर असे दळून घेते. आधी आपण तर आपण इथे शेंगदाणे आणि तीळ छान असे बारीक वाटून घेतलेले आहेत आणि थोडे तीळ आपण असेच वरून टाकणार आहोत. लाडूमध्ये दिसायला छान दिसतात आणि छान मिक्स करून घ्यायचंय. आणि आता आपण याचे लाडू बनवणार आहोत. तर या संक्रांतीला ही वेगळी आगळी वेगळी अशी रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी तुमच्या नातेवाईकांना, मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. तर आपला पाक छान इथे बनवून तयार झालेला आहे. आपण वडी बनवून घेतली तरी सुद्धा हा पाक आहे असाच कुकरमध्ये ठेवलेला होता, तरी हा पाक आहे असाच छान राहिलेला आहे. तर आता आपण याच्यामध्येच लाडूचं मिश्रण टाकून घेऊयात. बघा, असं आपण सर्व मिश्रण याच्यामध्ये टाकून घेऊयात. खूप सोपी पद्धत आहे ही पाक बनवण्याची. इतर वेळेस नेहमी आपला पाक फसतो किंवा तो व्यवस्थित होत नाही. तो अशा पद्धतीने पाक करून तुम्ही लाडू बनवू शकता आणि लगेचच हे मिश्रण एकजीव होतं. तर बघा किती छान लगेच आपलं मिश्रण एकजीव झालेलं आहे. हे बघा किती छान मऊसूत असे लाडू आता व्हायचे होणार आहेत. त्याच्यामध्ये आपण वेलचीपूड टाकूया एक चमचा आणि थोडंसं तूप एक चमचा. रंग छान येतो, टेस्ट छान लागते आणि पौष्टिक असे हे आपले लाडू बनवून तयार होतात. असं मिक्स करून घेऊया आपण छान. हे बघा मिश्रण अगदी छान असं झालेलं आहे आपलं. तर आता आपण लगेचच याचे छान असे लाडू बनवून घेऊयात. आणि हे मिश्रण अगदी थंड आहे, हाताला चटके वगैरे बसत नाही, अगदी आरामशीर तुम्ही हे बनवू शकता. नेहमी काय होतं, आपण पाक बनवतो तर चटका बसतात हाताला, तर दोन चमचे घ्यावे लागतात, त्याच्या साहाय्याने आपल्याला हे सर्व बनवावं लागतं. तर ह्यावेळेस असं काही टेन्शनच नाहीये. असं अगदी तुम्ही हळूवारपणे हातावरती फिरवलं की लगेच असा गोळा बनतोय, लाडू होतोय छान याचा. अशा पद्धतीने आता आपण सर्व लाडू बनवून घेऊयात. तर चला आपण आता असे छान गोलाकार लाडू बनवून घेऊयात. इथे मौसूत असे हे लाडू बनवून झालेले आहेत बघा. तर मी आता सर्व लाडू अशाच पद्धतीने बनवून घेते.
नेहमी काय होतं की लाडू कडक होतात, दाताखाली ते चावले जात नाहीत. तर अशा पद्धतीने हा लाडू बनवून बघा तुम्ही, घरातील वयस्कर लोकही अगदी आरामशीर खाऊ शकतात हा लाडू. आणि एवढ्या प्रमाणामध्ये तुमचे पंचवीस ते तीस लाडू आरामशीर बनतात. हे बघा, काहीच मेहनत घ्यावी लागत नाही, अगदी छान असे हे लाडू आपले बनवून तयार होत आहेत. कुठेही तुटत नाहीये, अगदी इझिली आपला हा लाडू बनवून तयार होतोय. हे बघा, एकसारख्या आकाराचे सर्व लाडू आपण इथे बनवून घेऊयात. तर आपले तिळगुळ लाडू इथे खूप छान असे बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता किती छान हे झालेले आहेत आणि रंगही किती छान आलेला आहे आणि तोंडात टाकताच विरघळेल इतके हे मऊसूत असे झालेले आहेत. हे बघा, अगदी सहज हे तुटतोय, म्हणजे हे कुठेही कडक झालेले नाहीयेत, मऊ अगदी मऊ लुसलुशीत असे हे आपले तिळगुळाचे लाडू इथे बनवून तयार झालेले आहेत. तर आता आपण वडी कट करून घेऊयात. तर आपली तिळगुळाची वडी इथे छान सेट झालेली आहे आणि आता आपण हे छान कट करून घेऊयात. अशी चाकूच्या साहाय्याने हे आपण छान कट करून घेऊयात. बघू शकता आपली वडी देखील छान झालेली आहे बनवून, अगदी मऊसूत अशी झालेली आहे, कडक झालेली नाहीये. तुम्हाला कट करून दाखवते. तर या मकर संक्रांतीला या दोन्ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि रेसिपी तुमच्या नातेवाईकांना, मित्रमैत्रिणींना शेअर नक्की करा. हे बघा किती सहज हे कट होते, कुठे जास्तीची मेहनत घ्यावी लागत नाहीये. हे बघा किती छान आपल्या वड्या इथे बनवून तयार झालेल्या आहेत. तुम्हाला आता इथली काढून दाखवते वडी. हे बघा किती छान आपली वडी इथे बनवून तयार झालेली आहे आणि लाडूही बघा किती छान आपले हे दोन्ही पदार्थाचे बनवून तयार झालेले आहेत. वडी तुम्हाला मी तोडून दाखवते. हे बघा अगदी ही सहज तुटली जातीये. वडी आणि लाडू आपले अगदी मऊसूत असे झालेले आहेत.
तर कशी वाटली तुम्हाला आजची तिळगुळांची रेसिपी? हे तिळगुळ लाडू अगदी छान आपण हे घरी बनवलेले आहेत. तुम्ही हे महिनाभरही ठेवू शकता, खराब होत नाही. पाक बनवण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली? अगदी आगळी वेगळी अशी पद्धत मी आज तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. सोबतच आपण वड्याही छान अशा बनवलेल्या आहेत. खूप छान ह्या वड्या पण आपल्या बनवून तयार झालेल्या आहेत. तुम्ही हे डबा हवाबंद डब्यामध्ये एक महिनाभर ठेवू शकता. दोन्ही रेसिपीज नक्की ट्राय करा. एवढी छान रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे तर एक लाईक तर रेसिपीला नक्कीच बनतो. अशा छान छान नवनवीन सोप्या रेसिपीजसाठी आपल्या चॅनलला लाईक, फॉलो, सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नवीन रेसिपी आले की सर्वात पहिले नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. आणि हा संक्रांतीचा सण छान असा गोडवा सा साजरा करूया. गोड पद्धतीने आपण हा आजचा सण छान साजरा करूया. दोन हजार सव्वीस हे वर्ष तुम्हाला छान आनंदाचं, आरोग्याचं जाऊ अशी बाप्पा चरणी प्रार्थना. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. बघताय ना आपली वडी किती छान झाली आहे बनवून. अगदी बाहेर मिळते विकत तशीच आपली ही वडी इथे बनवून तयार झालेली आहे. कुठेही तुटत नाहीये, अगदी मऊ लुसलुशीत अशी ही तोंडात टाकताच विरघळणारी वडी आपली बनवून तयार झालेली आहे. तर दिलेलं प्रमाण अगदी योग्य सांगितलेलं आहे. पाक बनवण्याची पद्धत अगदी वेगळी आहे. कुठेही हा पाक जास्त होत नाही किंवा कमी होत नाही, अगदी पाहिजे त्या प्रमाणात आपला हा पाक बनवून तयार होतो. तर रेसिपी खूप सोपी करून सांगितलेली आहे. रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. अशी छान छान रेसिपीसाठी आपल्या चॅनलला फॉलो नक्की करून ठेवा. सबस्क्राईब केलं नसेल अजून तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून ठेवा. असे छान छान रेसिपीज घेऊन येणार आहे मी तुमच्यासाठी. तर तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.